Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात, मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक आपल्या जिव्हाळ्याच्या विषयावर बनवणार आहोत. आपल्याला सगळ्यांना आवडणारा, सगळ्यांना हवाहवा असा वाटणारा असा हा विषय आहे आणि ते म्हणजे माझं माहेर, आपलं सर्वांचं माहेर. माहेर हा शब्द किती बोलायला छान वाटतो ना. माहेर, माहेर म्हणजे आनंद, माहेर म्हणजे सुख, माहेर म्हणजे शांती. काय काय उपमा देऊया माहेराला. खरंच हे माहेर कसं असतं, इकडून तिकडं बागडायचं फुलासारखं, या फुलावरून त्या फुलावर, छान परीसारखं, मधासारखं त्या फुलांचा वास घ्यायचा, त्याचा गंध घ्यायचा. असं हे सुंदर माहेर सर्व माझ्या मैत्रिणींना हवाहवंसं वाटणारं, मला पण हवाहवंसं वाटणारं असं हे माहेर. तर आपण या माहेराविषयी बोलू, या माहेरावर आपण थोड्याशा गप्पा मारूया. आत्ताचं माहेर आणि पूर्वीचं माहेर याच्यामध्ये खूपच फरक आहे. मला माहेर म्हटलं का की मला ती मी पाचवीला असताना ना ती कविता आठवते मला, घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात. किती सुंदर त्या कवीने लिहिले. आणि त्यावेळेस कसं अशी सोय नव्हती ना, फोन नव्हते, लवकर माहेरी जायला भेटायचं नाही. मग नवीन लग्न झालेल्या मुली तेव्हा लहानपणातच लवकरच लग्न व्हायचे. मग त्या मुली वाऱ्यासंगी गम गोष्टी करायच्या, वाऱ्याला सांगायच्या, वाऱ्याच्या कानात सांगायच्या, पक्ष्यांच्या कानात सांगायच्या की जा माझ्या माहेरी आणि सांग की तुझी लेक सुखात आहे, तुझी लेक आनंदात आहे. आईला सांग कधी मला घ्यायला पाठवशील भावाला, मला खूप तुझी आठवण येते, मला आपल्या कपिला गायची आठवण येते, मला तिच्या दुधावरच्या दाट साईची आठवण येते. किती सुंदर आणि किती छान. आताचं माहेर कसं आहे, आत्ता तर लगेच आपण जाऊ शकतो, फोन करू, फोन तर आपली अर्धी भेट होत असते.
असं हे माहेर. तिच्या परसात पडलेला तो पारिजातकाचा सडा, तो वेचायला सुद्धा ती म्हणे कशी कधी नेशील मला आई तू. रडताना तिचा तो चंद्रकलेचा सिवोला चेंबू होतो. खरंच माहेर म्हटला की डोळे भरून येतात, माहेर म्हटला की कंठ दाटून येतो. पण आई आहे तोपर्यंतच माहेर आहे. हे ज्याला आई नाही आहे ना त्यालाच कळेल आणि त्यालाच माहिती आहे. कारण कसं आहे ना, किती जरी नाही म्हटलं तर आई एक अशी असते, माहेरचं ते एकच माणूस की माझी मुलगी येणार म्हणून ती वाट बघते, गोडाधोडाचं खायला करून ठेवते, एका ताटात जेवायला घेऊन बसते आणि आग्रह करून करून खा की खा की दोन घास खा, काही जेवलीच नाही, तू तर काही घेतलंच नाही, तू तर काही खाल्लंच नाही. म्हणजे तिचं मन असं, आपण किती खाल्लं तरी तिचं मन असं भरतच नाही. अशी ती माहेराची आई, असं ते माहेर, ते आई ना खरं सुनं असतं. आणि खरंच या माहेराबद्दल किती बोलू, मला आता दाटून आले. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला या माहेराचा कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं माहेर कसं आहे, तुम्ही माहेर किती मजा केली, काय काय मजा केली हे पण मला कमेंटमध्ये पाठवा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.